अष्टपैलू क्रिकेटपटू म्हणून सुरेश उर्फ छोटू मयेकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी त्यांना आमंत्रित करतोय की त्यांनी व्यासपीठावरती येऊन आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. घरात ज्यावेळी मयेकर यांना की त्यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या व्यासपीठावरती यायचं आहे. उत्कृष्ट व्हॉलीबॉलपटू म्हणून विलास महादेव सामंत यांना हा सन्मान जातोय. मी भाई खराडे यांना विनंती करतो की हा सन्मान विलास सामंत यांना त्यांनी वितरित करावा.
दोघांचा खाली माझ्यावर तेच घेतलं.
आम्ही बघितलं तुमचो गेम.
हो.
गेम बघलं होय, सरांनी बघलेला.
आनंद गणपत तपकीरकर यांना हा मित्र पुरस्कार जातोय. मी त्यांना विनंती करतो व्यासपीठावरती यायचंय. भाऊ अडकर यांना विनंती करतो की लीला काकांच्या या बालमित्राला हा सन्मान त्यांनी द्यावा. सकल भंडारी हितवर्धक समाज malvan, malvan स्पोर्ट्स असोसिएशन malvan आणि हडकर कुटुंबियांच्या वतीने लीला स्मृती पुरस्कार वितरण समारंभाच्या वेळी बॅडमिंटन स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ आपण या ठिकाणी संपन्न करतोय. यामध्ये मित्र अकरा वर्ष, तेरा वर्ष, पंधरा वर्ष, एकोणीस वर्ष आणि पुरुष एकेरी, पुरुष खुला गट, पुरुष दुहेरी, महिला एकेरी अशा पद्धतीने हे गट त्या ठिकाणी होते आणि यामध्ये पारितोषिके मिळालेली आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो ही पारितोषिकं आपल्या शुभ हस्ते या सर्व विद्यार्थ्यांना द्यायची आहे. यामध्ये अकरा वर्षाखालील मुले यामध्ये उपविजेता आहे क्रिस्तियानो पिंटो, विजेता आहे रोबिल फर्नांडिस. मी भाईसाहेब गोवेकर यांना विनंती करतो की त्यांनी हेही प्रमाण सन्मानपत्र, कॅश प्राइज पाचशे रुपये आणि चषक. तेरा वर्षाखालील मुले श्लोक भगत, श्लोकचं कौतुक होतंय. दक्ष कांबळे, दक्ष कांबळे ही पारितोषिक आहे ती भाई खराडे यांनी वितरित करायची मी विनंती करतोय. पंधरा वर्षाखालील मुले दक्ष कांबळे, खालील मुलांमध्ये गौरव पराडकर विजेता.
कृष्णा गावकर उपविजेता उपविजेती आहे कृष्णा गावकर, पाचशे रुपये कॅश प्राईज. विजेती आहे हेतल शिरोडकर. खालील मुलांचं त्यांनी बक्षीस वितरण करावं. उपविजेता गौरव पराडकर एक खालील मुलांचा विजेता आहे रुद्र शिरोडकर. पालक म्हणून त्यांचे फार कष्ट यांच्या मागे आहे. ची पारितोषिक रवी तळाशीलकर यांनी विनंती वितरित करायची विनंती करतोय. स्वरा कासवकर उपविजेती, एकोणीस वर्षाखालील मुली, कॅश प्राईज आणि चषक. गट एकेरी हे पारितोषिक भाई साहेब गोवेकर यांनी द्यावं विनंती करतोय. उपविजेता सौरभ केपी अभिनंदन आहे. एकोणीस वर्षाखालील मुलांचा विजेता म्हणजेच रुद्र शिरोडकर. पिंटो यांच्या शुभ हस्ते हे वितरित होणार आहे. उपविजेते आहे मितेश मिडवावकर, सौरभ केपी, बाबला पिंटो यांनी पुरस्कृत केलेली आहे. रुजाय फर्नांडिस आणि ऑस्टिन फर्नांडिस आणि ऑस्टिन यांचं खूप खूप अभिनंदन. महिला खुला एकेरी गटचं पारितोषिक आहे सन्माननीय महेश परब यांनी वितरित करायचं आहे. मित्र, एम टी एन एल मधून निवृत्त झाल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यामधील दररोजचे तीन तास मैदानावर ही व्यक्ती असते. उपविजेती आहे सानिका केळुसकर, महिला खुला गट एकेरी, हे पार केळुसकर. विजेता विजेती आहे हेतल शिरोडकर. एक सर्व मान्यवरांना मी नंदू देसाई यांना विनंती करतो. Emerging player under eleven girls Trisha Mayekar, पंधरा वर्षाखालील मुली तृष्णा गावकर. वरंजू पंधरा वर्षाखालील मुलगी. पारितोषिक भाई खराडे यांनी वितरित करायचं आहे. पराडकर अंडर नाईन्टीन बॉयज. मुलांमध्ये बेस्ट फायटिंग स्पिरिट अवॉर्ड मिळालेला आहे संस्कार ठाकूर. नंतरचं पारितोषिक आपण द्यायचं आहे. अवॉर्ड मिळाला आहे अमेय मयेकर. हे बाबला पिंटो यांचा सत्कार करताय, भलं मोठं योगदान आहे. सुजनसाठी पण जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. जे हिरवळ पाहतोय किंवा टर्फ क्रिकेट पाहतोय. आजच्या मुलांचं भाग्य आहे. म्हणजे मला वाटतं मी कैलासवासी विलास बांदिवडेकरांची टुर्नामेंट आत्ता झाली आणि जयंत गवंडे स्वतः आठ दिवस सुट्टी काढून मालवणमध्ये ठाण मांडून बसले होते. मिथाली विलास बांदिवडेकर त्यांची मुलगी यांनी ती स्पर्धा आयोजित केली होती. जयंत गवंडेंनी पहिला मेसेज टाकला ग्रुपवर की सोळा वर्षाखालील मुलांच्या स्पर्धा आहेत. मी त्यांना पहिला प्रश्न विचारला होता की खेळाडू खूप आहेत, खेळणारे आहेत, फक्त साहित्य बॉल वगैरे मिळणार का? तर त्यांनी दुसऱ्या क्षणाला त्याने सांगितलं हो मिळणार. आणि तसं त्याने बॉल बाहेरून येणाऱ्या संघांसाठी पाचशे रुपये प्रत्येक वेळी आणि पॅडअप करण्यात पॅड वगैरे साहित्य जे ते दिलं सगळं. आणि याचं फलित असं झालं की सतरा संघ त्या ठिकाणी खेळले. एकोणीस संघांनी त्या ठिकाणी नोंदणी केली होती, सतरा संघ खेळले होते. कारण दहावीच्या आणि विज्ञानच्या परीक्षा वगैरे होत्या, त्यामुळे दोन संघ मिस झाले तिथे. परंतु जयंतचं हे कार्य फार मोठं आहे आणि एवढं चांगलं त्या ठिकाणी ती टुर्नामेंट झाली. सहा दिवस टुर्नामेंट आम्ही पाहिली तिथे, अप्रतिम. आणि जयंतचं कार्य हे असंच चालू आहे. malvan स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने जयंत गवंडे यांचा या ठिकाणी सन्मान होतो. मी विनंती करतो जयंतला, जयंत. आणि आमचं भाग्य आहे, आम्ही कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला असताना मी जयंत
जिम्नॅस्टिकचं पूर्ण आणि बोर्डिंग ग्राउंडवर पाच विकेट लेदरच्या प्रॅक्टिससाठी उद्घाटन जयंत गवंडे यांनी केलेलं आहे. जोरदार टाळ्या.
श्री यशोधन कृष्णा उर्फ भाई खराडे यांच्या कार्याची दखल घेत त्यांचा सन्मान करण्याचे भाग्य आज आम्हाला लाभले आहे. malvan स्पोर्ट्स असोसिएशनचे संस्थापक उत्कृष्ट क्रिकेटपटू श्री कृष्णा उर्फ भाई खराडे हे मूळ मेढा malvan येथील रहिवासी व ज्यांचे संपूर्ण शिक्षण माध्यमिक शिक्षण भंडारी हायस्कूल व महाविद्यालयीन शिक्षण सका पाटील sindhudurg महाविद्यालय malvan येथून झाले. त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव श्री यशोधन कृष्णा खराडे यांना हे गौरवपत्र देत असताना आपल्या उत्तुंग कामगिरीने ज्यांनी मागील दहा वर्षापासून शारीरिक शिक्षण आणि क्रीडा प्रशासन क्षेत्रात भरीव कामगिरी करीत असून आपल्या कारकिर्दीत भारतीय सेपॅक टकरा या खेळात सतत तीन वेळा प्रतिनिधित्व केले. दक्षिण एशियन खेळामध्ये सुवर्ण पदक जिंकणाऱ्या गोवा सेपॅक टकरा संघाचे प्रशिक्षक म्हणून काम केलं आणि आताच त्यांनी पीएचडी ही पदवी प्राप्त केलेली आहे. अशा या खेळाडूचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांच्या या भरीव कामगिरीबद्दल त्यांचा गौरव करताना आम्हाला मनापासून आनंद होत आहे. यापुढेही त्यांच्याकडून अशीच भरीव कामगिरी घडून आपल्या मालवणचे, राज्याचे व पर्यायाने देशाचे नाव उज्ज्वल व्हावे याकरिता सदिच्छा देत आजच्या या समारंभात हे गौरवपत्र प्रदान करीत आहोत. म्हणून मी टेबल टेनिसपटू उदयोन्मुख क्रीडापटू म्हणून ईशान नितीन वेंगुर्लेकर याला व्यासपीठावर आमंत्रित करतो. त्याचा खेळतो, किती त्याची ताकद आहे. मला वाटतं आम्हाला आठवतं की राजेश पराडकर.
तांबू काय म्हणतात? काय काय नाही, हे तांदूळ.